प्रचाराला या सुरुवात आपण जर पाहिलं तर सगळ्याच ठिकाणी आपल्याला खूप चांगला कारण ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आणि लोकांनी परिवर्तन करायला ठरवलंय त्याच्यामुळं संपूर्ण भागामध्ये पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये लोक स्वतःहून याच्यामध्ये सहभागी होतात आणि प्रत्येक जण स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतो हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल आणि प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला मतदानामधलं मत लोक दाखवून देणारे आणि तेवीस तारखेला विजय नक्की आपलाच होणार आहे दिगीगारांमध्ये मोठी नाराजी आपण पाहतोय अनेक वर्ष आले दिघीला महानगरपालिके जाऊन मात्र अद्यापही आपण पाहतोय दिगीच ग्रामपंचायत प्रमाणे वागणूक मिळते तुम्ही या या स्थानिक नागरिक विद्यमान ठिकाणी दुर्लक्ष केलेलं विद्यमान आमदारांकडनं दिगी गावाकडे प्रचंड दुर्लक्ष झालेलं आपण सगळेजण पाहतोय नागरिकांच्या त्याच्याबद्दलच्या भावना आपल्या सगळ्यांकडून आहे आणि माझा आणि आमच्या सगळ्या सहकार्यांचा प्रयत्न राहणार आहे भविष्य काळामध्ये या दिगी गावामध्ये चांगले प्रोजेक्ट सांडणं या दिगी गावासाठी वेगवेगळ्या गार्डन्स असतील खेळाची मैदानं असतील ही आरक्षणं डेव्हलप करणं आमच्या इथल्या महिला भगिनी असतील ज्येष्ठ नागरिकांसाठी विरुंगळा केंद्र असेल लहान मुलांसाठी खेळाचं मैदान या सगळ्या सुखसुविधा खरं जो आमचा अधिकार होता सर्वांचा त्या अधिकारापासून वंचित ठेवलं गेलं ते काम भविष्यकाळामध्ये करायचे आणि दुसरा दिगीला जोडणार दिगी हे पुण्याच्या जवळचं श आहे गाव त्याच्यामुळं दिगी आणि पुण्याची जी कनेक्टिव्हिटी आहे विश्रांतवाडीचा जो मधला पट्टा आहे विश्रांतवाडी आणि मधला हा सरकारी जमीन ताब्यात घेऊन रस्ता मोठा कळणं आणि ही कनेक्टिव्हिटी प्रॉपर केल्यानंतर दिघी गावातल्या लोकांना त्याचा खूप फायदा होणार आहे इथं कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळं इथल्या जाग्यांच्या किमती फ्लॅटच्या किमती इथल्या सगळ्या गोष्टीला एक चांगला दर्जा मिळेल आमच्या लोकांचं जीवनमान उंचावेल अशा प्रकारचं काम या निमित्ताने आम्हाला करायचंय आणि दिगी गावामध्ये जसं इतर गावाला बैलगाडा घाट आहे कुस्तीचा आखाडा आहे ह्या सगळ्या गोष्टी गावच्या ज्या जुन्या परंपरा जपण्याचं काम त्या माध्यमात होत असतं आज दिगी गावामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा उणीव आहे खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी दिगी गावाच्या या परिसरामध्ये गायनाच्या परिसरामध्ये होणं गरजेचं होतं ते केलं गेलं नाही तर आम्हाला उद्याच्या काळामध्ये त्या दिगी गावच्या गावचं गाव पण पण टिकवण्याच्या दृष्टीकोनात जे ग्रामस्थ प्रयत्न करतात आणि इथं येणाऱ्या नोकरीच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने जो माणूस आलेला आहे त्याला सुद्धा चांगल्या दर्जाच्या सुविधा मिळवणं यासाठी प्रयत्नशील राहणार आणि चोवीस तास पाणी रोज चोवीस तास पाणी देण्याचा आमचा संकल्प आहे आपण पाहूया आमदारांची या ठिकाणी सभा झाली त्यांनी विरोधकांना धक्कीच दिली की आता माझ्यावर एवढी करायची करा वीस तारखेनंतरचा माझा चेहरा त्यांनी त्यांचा मूळ स्वभाव त्याच्यातनं लोकांसमोर आलेला आहे लोकांना कदापि हे मान्य नाही लोकशाहीमध्ये अशा प्रकारची दादागिरी गुंडगिरी दडपशाही लोकं कधी कपून घेत नाही आपण ज्या देशात राहतो आपल्या देशाला खूप मोठा इतिहास आहे ज्या महाराष्ट्रात राहतो आपला महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे तशी छत्रपती शिवरायांची पण भूमी आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणं ही भूमिका ठेवून काम करणाऱ्या लोकांना जर अशा प्रकारे दडपशाही आणि गुंडगिरी केली असेल तर ती लोक कधी बी खपून घेणार उलट अशा पद्धतीचं तुमचं जनहितासाठी लोकांसाठी तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी केलं पाहिजे तुम्ही अशा पद्धतीने निवडणुकीला दमदाटी करून लोक तुमच्याबरोबर कधीच येणार नाही उलट त्याचा फायदा आम्हालाच होणार आहे आणि जास्तीत जास्त मते देखील आम्ही विजयी

लोकांच्या लक्षात आलेलं आहे त्यामुळे या भ्रष्टाचार जो काही रावण आहे ही जी प्रवृत्ती ही गाडण्याचं काम येत्या वीस तारखेला तेवीस तारखेला आम्ही करणार आहोत अपेक्षा काय दिघीकरांसाठी दिघीकरांसाठी आम्हाला या परिसरासाठी ट्रॅफिकची समस्या जी आहे ती सोडवायची या भागात राहणारा माजी सैनिक आहे या भागात भागात राहणारा आदिवासी समाज आहे या भागात राहणारे अनेक वेगळ्या भागातनं लोक राहायला आलेले आहेत या सगळ्या लोकांसाठी वेगळ्या प्रकारच्या सुविधा जो महापालिकेच्या माध्यमातून टॅक्स लोक भरतात आज महापालिकेचं बजेट या वर्षीचं आठ हजार चारशे कोटी रुपये एवढं मोठं बजेट खर्चवत असताना दिगीवरती तो अन्याय होतोय त्या आपल्या सगळ्यांच्या लक्षात आल्या त्याच्यामुळे या दिगी परिसरामध्ये या सगळ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत पाणी नाईट ड्रेनेज रस्ता याच्या व्यतिरिक्त ही वेगवेगळी आरक्षण डेव्हलप करून त्या ठिकाणी लोकांना त्यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत आणि विशेषतः आपली जी पुढची पिढी आहे मुलांसाठी मुलींसाठी चांगल्या शैक्षणिक सुविधा निर्माण करणं त्यांना चांगलं एज्युकेशन त्यातनं निर्माण करणं त्यांना रोजगाराच्या संध्या प्राप्त होण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या कारखाने जे मा पिंपरी शहरामध्ये ती कारखानदारी वाढवणं ती अधिक बळकट करणं आणि एज्युकेशन सिस्टीम आणि जे काही इंडस्ट्री आहे याचं कुठंतरी टायप करणं एज्युकेशन सिस्टीम सुधारणं ज्या एज्युकेशन संस्था आहे त्याचं आणि यांचं टायप करून आपल्या मुलांना शिक्षण देताना त्यांना उद्याच्या काळामध्ये नोकरीची आणि व्यवसायाची ताबडतोब संधी प्राप्त करून देणं आणि त्यांचं फ्युचर ब्राईट करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा